नमस्कार, मी धोंडीबा बबनराव कल्याणकर, खैरगाव बुजुर्ग येथील खुर- बुजुर्ग व खुर्दुक या दोन्ही गावची पारंपरिक पद्धतीने आपल्या इथं पूर्व अ, पासून जे परंपरा चालू आहे त्या परंपरेनुसार आपल्या इथली यात्रा मारुती मारुतीची यात्रा आम्ही सगळे गाववाले सर्व अ, धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध कार्यक्रम व कुस्त्याचा डाव या परंपरेने चालवित आहोत. जवळपास पन्नास ते साठ वर्षाची परंपरा आहे आमच्या यात्रेला आणि सगळ्या गावातील स- स- सगळं स- स- घटकाचं समाजाचं याच्यासाठी आम्हाला सहकार्य असते. आणि गावातल्या आमच्या गावा मारुतीची जे नऊ एकर जमीन आहे त्यांच्यामध्ये उत्पन्नातून सुद्धा आम्ही हे यात्रा कमिटी चलते आणि आनंदाने सुखासमाधानाने ही यात्रा चालू आहे आमची. कुस्त्या कुस्त्याचं आमच्या येथील अं, कोणाचे संभाजी अं, नादरे यांच्यातर्फे आहे व दुसरं बक्षीस पाच हजार एक धोंडीबा बबनराव कल्याणकर यांच्यातर्फे आहे. तिसरं बक्षीस गंगाधर दत्तरामजी नादरे यांच्यातर्फे तीन हजार एक आहे व कीर्तनाचे कार्यक्रमही आणि बाकी कुस्त्या अं, जसे कुस्ती खेळतील पैलवान त्याला बघून दे बघून देण्यात येते. चांगला व्यवस्थित कार्यक्रम चालू आहे आमच्या इथे. काल कीर्तन झालंय आमच्या इथले अं, सोनाली दिदी अं, महाजन आळंदीकर यांचं कीर्तन चांगलं सांस्कृतिक कार्यक्रम झालेला आहे आणि या अशाच पद्धतीने दरवर्षी आमची यात्रा भरत असते.
आज खैरगाव या ठिकाणी कुस्त्यांची दंगल चालू आहे आणि जवळपास खैरगावला नऊ एकर जमीन ही इनामाची आहे आणि या इनामी जमिनीपासून पूर्वीपासून ही महारुद्र यात्रा खैरगाव या ठिकाणी सर्व समाजाचे लोक एकत्रित येऊन साजरी करत असतात आणि दरवर्षी विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले असतात. तर आज आमच्या गावामध्ये कुस्त्याचा डाव भरवण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस सात हजार एक संभाजी नादरे, दुसरं बक्षीस धोंडीबा पाटील कल्याणकर यांच्याकडून ठेवण्यात आलेलं आहे. तसेच तिसरं बक्षीस दत्तराम नादरे यांनी ठेवलेलं आहे. तरी आम्ही या महारुद्र यात्रेच्या इनामी जमिनीच्या अनुषंगानं आम्ही ह्या जत्रेमध्ये शासनातर्फे पूर्वीच्या काळापासून इनामी जमीन हे नऊ एकर देण्यात आलेली आहे. त्या नऊ एकर जमिनीच्या माध्यमातून आणि सर्व गावकऱ्याच्या वर्गणीतून ही आमची यात्रा भरत असते आणि याही वर्षी या यात्रेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. तरी सर्व गावकऱ्याच्या वतीनं मी आपल्याला ही माहिती देत आहे. धन्यवाद.
खैरगाववासी मधून एक तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून माझी सर्व गावाने निवड केलेली आहे. माझं वय जवळपास सत्तर वर्षाचं आहे. पन्नास वर्षापासून मी पाहतो तेव्हापासून आमच्या गावात सार्वजनिक कुस्ती याचा दंगल होते.
आणि दरवर्षी धार्मिक रथसप्तमीच्या दिवशी धार्मिक कार्यक्रम होते आणि अष्टमीच्या दिवशी आमच्या इथं नेहमीप्रमाणे दरवर्षी कुस्त्या होतात. काही गावातलं तंटा नाही, भांडण नाही, सर्व गावाच्या सहमतीनं होते. आणि दुसरी गोष्ट, यावर्षी आणखी गावातल्या मंडळींनी उत्साहानं एक जणांना एक नंबरची कुस्ती घेतलेली आहे. स्वतः वैयक्तिक पारितोषिक द्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे संभाजी पूर्वाजी नादरे यांनी. दोन नंबरचं बक्षीस धोंडीबाबा बनराव कल्याणकर यांनी दोन नंबरचं पाच हजार रुपये बक्षीस आणि तीन नंबरचं बक्षीस हे गंगाधर दत्तरामजी पाटील नादरे या व्यक्तीनं तिघांना तीन असे पारितोषिक वाटून घेतलेले आहेत. आणि बाकी राहिलेले सगळे दीड दोन अडीच हजार हे सगळे पारितोषिक हे गावातल्या सर्व मंडळीच्या सहकार्यानं त्यांना देण्यात येत आहे.